विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती निमित्त कसबे सुकेने या ठिकाणी मोठ्या उत्सवात जयंती साजरी करण्यात आली. कसबे सुकेने सिद्धार्थ मित्रमंडळाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा सत्कार समारंभ करण्यात आलाय. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसे ओझरचे माजी सरपंच प्रदीप अहिरे, उत्तम निर्भवणे, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष कसबे सुकेना, ग्रामपंचायत सरपंच आनंदराव भंडारे, सदस्य सोमनाथ भागवत, ललित ग्रामपंचायत सदस्य अमोल जाधव, रमेश जाधव, माजी उपसरपंच किशोर कर्डक, सदुअप्पा शेवकर, सचिन पाटील, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. संजय भगवान कर्डक, बाळासाहेब कर्डक, अनिल नळे हे सर्व पाहुण्यांनी बाबासाहेब यांचे प्रतिमेचे पूजन केले. मी दोन शब्दामध्ये मनोगत व्यक्त केलं. बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं? आज महिलांना देखील सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले. आपल्याला देखील संख्येला तसेच निळ्या रंगाचे फेटे परिधान करून मोठ्या संख्येने महिला भगिनी यावेळी दिसून आल्यात. तसेच रथामध्ये बाबासाहेबांची प्रतिमा ठेवण्यात आली आणि सर्व पुरुष वर्ग देखील यावेळी रमाईनगर या ठिकाणी उपस्थित होते. सर्व समाजाचे सर्व लहान थोर, सर्व लहान मोठे बाबासाहेबांच्या कार्यक्रमासाठी राजवाडा या ठिकाणी मोठ्या संख्येने बँडच्या तालात बंधुभावाने सर्व भाविक भक्त सिद्धार्थ मित्रमंडळाच्या वतीने आलेल्या सर्व तमाम सर्व समाजाचे अभिनंदन करण्यात आले. अध्यक्ष नवनाथ कर्डक, उपाध्यक्ष विशाल कर्डक, खजिनदार संतोष कर्डक, बाळासाहेब कर्डक, किरण फकीराग कर्डक, सुशील कर्डक, लक्ष्मण कर्डक, दीपक भाऊसाहेब कर्डक, संजय कर्डक, किरण कर्डक, निखिल कर्डक, किशोर धनराव, रोहित जाधव, संग्राम आढाव, ऋषिकेश सातदिवे, सामर्थ कर्डक, प्रसाद कर्डक, आकाश कर्डक, साहिल कर्डक, मनोज धोंडके, विकास आडांगळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी.
आज जयंती साजरी होत आहे ते भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं सुकेणे गावाच्या वतीनं भव्य असं मिरवणूक आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी झालं. त्या प्रसंगी उपस्थित असलेले या गावचे सरपंच विश्वास तात्या भंडारे, आनंदराव भंडारे, त्याचप्रमाणे सर्व माझे कर्डक परिवारातील सर्व सदस्य, माझे बंधू यांनी मला बोलवलं आणि मान सन्मान दिला, त्याबद्दल मी सुकेणे गावाचे या ठिकाणी आभार मानतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढं काय दिलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. बाबासाहेबांचे उपकार जर फेडायचे म्हटलं तर आपण आपल्या शरीराची चामडी काढली आणि त्याचे जोडे बनवले आणि ते बाबासाहेबांच्या चरणी अर्पण केले तरी बाबासाहेबांचे उपकार आपण फेडू शकत नाही. बाबासाहेबांनी आपल्यालाच नव्हे, पूर्ण भारतातील सर्वच नागरिकांना, महिलांना तर विशेष अधिकार या ठिकाणी दिले. चूल आणि मूल महिला असलेली महिलांसाठी बाबासाहेब हिंदू कोड बिलाचा राजीनामा, या त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आपण जर एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला सांगितलं, तू राजीनामा दे बाबा समाजासाठी, आपण दुसरा उभा करू, तरी तो राजीनामा देणार नाही. पण बाबासाहेबांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा या ठिकाणी दिला आणि महिलांना या ठिकाणी अधिकार मिळवून दिले. त्या बाबासाहेबांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी कोटी कोटी वंदन करतो आणि आपल्या सर्वांना भीम जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो, बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो.
अण्णाभाऊ साठे, संत कबीर यांच्या आचार आणि विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती सुकेण्या गावामध्ये साजरी केली जात आहे. या सर्व सुकेना गावाच्या वतीने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी मी देतो.